नमस्कार, मी डॉक्टर भारती मढवई, वेदस्पर्श आयुर्वेद कार्डियाक हॉस्पिटल आणि रिसर्च सेंटरची संचालिका. आज एक जुलै राष्ट्रीय डॉक्टर्स डे. या दिवसाच्या माझ्या सर्व वैद्यकीय बंधू आणि भगिनींना खूप खूप शुभेच्छा. आणि माझ्या रुग्णांचे सुद्धा मला डॉक्टर्स डे निमित्ताने अतिशय सुंदर अशा शुभेच्छा आलेल्या आहेत, त्या वाचून खूप आनंद झाला. तुमच्या या शुभेच्छा, त्याचबरोबर अनेक मित्रपरिवारांनी, नातेवाईकांनी सुद्धा सोशल मीडियाच्या माध्यमातून ज्या काही शुभेच्छा दिल्या त्यासाठी आपल्या सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. एक जुलै आज डॉक्टर्स डे आपण साजरा करतोय. त्यामागे खरं तर उद्देश हा आहे की डॉक्टरांचे जे काही परिश्रम आहे, डॉक्टर जी मेहनत घेत असतात, जे कर्तव्य ते करत असतात, जो त्याग ते करत असतात, त्याचं कुठेतरी सन्मान केला जावा. त्यांना जर सन्मान केलं तर त्यांच्या कर्तव्याची जाणीव आपल्याला राहील आणि म्हणून हा डॉक्टर्स डे साजरा केला जातो. पहिले जे डॉक्टर, पहिले म्हणण्यापेक्षा डॉक्टर बिधानचंद्र रॉय हे पश्चिम बंगालचे एक सुप्रसिद्ध डॉक्टर्स होते. त्या डॉक्टरांनी वैद्यकीय सेवेतील त्यांनी जे योगदान दिलं, अगदी I M A आणि I C M यांच्या स्थापनेपासून त्यांचं योगदान राहिलेलं आहे. पश्चिम बंगालचे दुसऱ्यांदा दुसरे मुख्यमंत्री जे होते आणि त्यांना भारताने त्यांच्या वैद्यकीय सेवेसाठी भारतरत्न पुरस्काराने सन्मानित केलं. त्यांचा जन्मदिवस एक जुलै अठराशे ब्याऐंशी आहे आणि म्हणूनच एक जुलै हा त्यांचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. भारतानं त्यांच्या जन्मदिनी एकोणीसशे एक्क्याण्णव पासून हा दिवस राष्ट्रीय डॉक्टर्स डे म्हणून घोषित केलेला आहे. आता या ठिकाणी तुम्ही म्हणाल डॉक्टरांचा त्याग समर्पण काय असतं, तर डॉक्टरांचा त्याग हा एखादा विद्यार्थी ज्यावेळेस ठरवतो की मला डॉक्टर्स व्हायचं आहे, डॉक्टर व्हायचं आहे, तेव्हापासून त्याचा त्याग चालू होतो. जेव्हा तुम्ही अगदी साखर झोप घेत असता तर त्यावेळेस हा विद्यार्थी पुस्तकामध्ये मान घालून वाचत असतो. जेव्हा तुम्ही लग्न समारंभ, वाढदिवस, पार्ट्या करत असतात, ज्यावेळेस मित्रांबरोबर कुठेतरी खेळत असतात, टाइमपास करत असतात, तर त्यावेळेस हा विद्यार्थी पुस्तकांशी मैत्री करून पुस्तक आपलं जीवन आहे समजून अभ्यास करत असतो. अगदीशय आता तुम्ही पाहिलेलं आहे वैद्यकीय क्षेत्रात स्पर्धा किती वाढलेली आहे. या स्पर्धेमध्ये टिकून राहण्यासाठी तो जीवाच्या आकांतानं मेहनत करत असतो, अभ्यास करत असतो. अतिशय वैद्यकीय म्हणजे ऍडमिशन झाल्यानंतर, मेडिकल कॉलेजला ऍडमिशन झाल्यानंतर सुद्धा तो अहोरात्र अभ्यास करत असतो, मेहनत करत असतो. आपल्या परिवारापासून आठ आठ दहा दहा वर्ष त्या शास्त्रात निपुण होण्यासाठी तो घालवत असतो. तिथून त्याचा त्याग चालू होतो. अगदी डॉक्टर झाल्यानंतर सुद्धा मित्रपरिवार, कुटुंब, फॅमिली, बायको, मुलं या सगळ्यांपेक्षाही प्राय प्रायोरिटी तो रुग्णाला देत असतो. एखादा रुग्ण हॉस्पिटलला येऊन बसला आणि कितीही इमर्जन्सी असली तरी तो आधी रुग्ण बघत असतो. म्हणून त्याचा हा जो त्याग आहे, त्याचं हे जे समर्पण आहे, त्याचं हे जी कामगिरी आहे, ती सगळी कामगिरी कुठेतरी तुम्ही लक्षात ठेवावी यासाठी हा दिवस आहे. कारण आज एक दिवस तुम्ही डॉक्टर्स डेच्या शुभेच्छा देत असला तरी आज दुर्दैवानं पंच्याहत्तर टक्के डॉक्टरांवर भारतामध्ये हल्ले होत आहेत. आणि हे हल्ले का होत आहेत हे तुम्हालाही चांगलंच माहित आहे. बऱ्याचदा असं होतं डॉक्टरांची काही चूक नसते, अतिशय निपुण आणि तज्ज्ञ डॉक्टर असतात, त्यांच्याकडनं कधीही चूक झालेली नसते आणि त्यांची चूक नसताना त्यांचा बळी जात असतो. कारण संतापलेला जमाव, संतापलेले नातेवाईक, चांगलं वाईट, खरं खोटं याचा विचार न करता त्यांच्यावर हल्ले करतो. याचा कुठेतरी विचार व्हावा आणि हे थांबावे यासाठी खर खरं तर तुम्ही एक दिवस शुभेच्छा देण्यापेक्षा डॉक्टरांची शहानिशा किंवा डॉक्टरांना रिस्पेक्ट देणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणून म्हणते की डॉक्टरांना तुम्ही देव माणूस समजू नका, एक चांगला माणूस समजा, कारण तो त्याची कर्तव्य अतिशय व्यवस्थित पार पडत असतो. आता डॉक्टरांची कर्तव्य म्हटलं तर आमच्या शास्त्राने आम्हाला छान कर्तव्य दिलेले आहे. स्वास्थ्यस्य स्वास्थ्य रक्षणम आतुरस्य विकार प्रशमनम, म्हणजे रुग्ण आजारीच पडू नये यासाठी आधी प्रयत्न करा. आम्ही करतोय, आम्ही आरोग्य तपासणी शिबिरं घेतोय, त्यातून जर निरोगी रुग्ण बाहेर काढतोय, रोगी रुग्ण असतील तर त्यांना लगेच सल्ले देतोय. त्यानंतर मधुमेह, हृदयरोगावर जनजागृतीपर अनेक कार्यक्रम खेड्यापाड्यांमध्ये आम्ही घेत असतो, जेणेकरून तुम्हाला हृदयरोग आणि मधुमेह होऊच नये. आणि चुकून तुम्ही आजारी पडलेच, जर तुम्हाला कुठला आजार झालाच तर त्यासाठी पुन्हा आतुरस्य विकार प्रशमनम, तुम्हाला बरं करण्यासाठी आम्ही तत्पर आहोत. फक्त तुम्ही वेळ जाण्याच्या आधी, आजार खूप वाढण्याच्या आधी वेळीच जर स्वतःचा विचार करून वेळीच जर चिकित्सा केली तर निश्चित तुम्ही बरे होतात. तुम्हाला एक महत्वाचं सांगते, कोणत्याच डॉक्टरांना वाटत नाही की आपला रुग्ण बरा होऊ नये, कोणत्याच डॉक्टरांना वाटत नाही की आपला रुग्ण मृत्युमुखी पडावा, कुठल्याच डॉक्टरांना वाटत नाही. का वाटत नाही? कारण त्याने ज्यावेळेस एखादा म्हणजे कमर्शियल किंवा आर्थिक विचार तो खूप नंतर करत असतो, आधी तो विचार करत असतो की माझ्या रुग्णाला रिझल्ट आला पाहिजे, माझा रुग्ण बरा झाला पाहिजे, कारण पैशापेक्षा नाव डॉक्टरांना सगळ्यात मोठं असतं आणि म्हणून तो अत्यंत तत्परतेने काम करत असतो. आता तत्पर किंवा चांगला वैद्य कसा असतो हे सुद्धा शास्त्रात सांगून ठेवलेलं आहे. दक्ष तीर्थार्थ शास्त्रार्था दुष्टकर्मा सुचरभिषक, म्हणजे जो आपल्या शास्त्रात अतिशय दक्ष आहे, कॉन्शियस माइंडने विचारपूर्वक रुग्णाची चिकित्सा करणारा, शास्त्रात पारंगत असलेला, म्हणजे तो ज्या क्षेत्रात काम करतोय, ज्या आजाराचं निदान करतोय त्यात तो पारंगत असावा, त्याला चांगला रुग्णाचा अनुभव असावा. तिसरं आहे की दृष्टकर्मा, म्हणजे त्याने प्रत्यक्ष प्रॅक्टिकली रुग्णांवर उपचार करून त्या अनुभव घेतलेला असावा. फक्त पुस्तकं वाचलेला अनुभव काही कामाचा ठरत नाही. त्यानंतर तो सुचिरभिषक म्हणजे स्वच्छ असावा, स्वच्छतेची तंतोतंत काळजी घेणारा असावा आणि सत्ववान असावा. असा जो वैद्य आहे याला निश्चित हंड्रेड पर्सेंट रुग्ण अशा वैद्यांकडनं बरे होतच असतात. फक्त डॉक्टरांनी चांगलं असून, निपुण असून फायदा नसतो, त्या ठिकाणी रुग्णही तितकाच गरजेचा आहे. रुग्ण सुद्धा डॉक्टरांचं ऐकणारा असावा आणि डॉक्टरांनी दिलेला सल्ला पुरेपूर पाल-, पालन करून आपल्या जीवाची काळजी घेणारा असावा. या ठिकाणी खरं तर डॉक्टर्स दिनी आपण ज्या काही शुभेच्छा देत आहात त्या शुभेच्छा आम्हाला आमच्या पुढील कार्यासाठी खूप मोठी प्रेरणा देतात आणि आम्ही ज्या क्षेत्रात आहोत त्या क्षेत्रात आम्हाला आनंदी ठेवून आमचा उत्साह वाढवण्याचं सुद्धा काम करत असतात. म्हणून आपल्या या उत्साहवर्धक शुभेच्छांसाठी खूप खूप धन्यवाद. इनरव्हील क्लब नांदेडच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी नांदेडमधील तज्ज्ञ डॉक्टरांचा सन्मान केलेला आहे डॉक्टर्स दिनाच्या औचित्य साधून. त्यामध्ये माझाही सन्मान केला, सन्मानपूर्वक बोलावून सत्कार केला, त्यासाठी इनरव्हील क्लब नांदेडच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मनापासून धन्यवाद. सोबतच दैनिक भास्कर आणि radio F M ninety four point five यांनी सुद्धा एक्सलन्स वर्क इन कार्डिओलॉजी या पुरस्काराने सन्मानित केलं, त्याबद्दल त्यांचेही मनापासून धन्यवाद.